हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? चला, पुरी गेले शाळेत आता. पुरी ही शाळेत गेल्या सगळ्या. अगं बाय, दरवाजा उघडा ना म्हणलं काय झालं. आता जेवण ही झालं सगळ्यांचं. राहिली कोण? तुमची पूनमताई राहिली जेवायची. जेवण करायचंय मला. तर चला भावा बहिणींनो, जेवण करायचंय आता. रात्रीचं होतं बटाट्याचं कालवण, पण बटाट्याचं कालवण काय मी खाणार नाही. ही गॅसची शिगडी तीन ह्याची त्या दिवशी गॅस नीट करणार आला होता तेव्हा काढली होती, म्हणलं नीट करून घ्यावी, पण घेतली नाही नीट करून. हे काय त्याचं बटन निघालेलं आहे ना, हे काय बटन निघाले. चला जेवायचं. हे काय मी जेवाय आणलं होतं आणि इकडं झाकून ठेवलंय, पण जेवण नाही केलं. जेवायचंय. तर सगळ्या भाऊ बहिणींनी चला जेवायला. मुंग्या झाल्या काय माझ्या ताटात? जेवण करायचंय. तर सगळ्या भाऊ बहिणींचं झालं का नाही जेवण? पुरी तर गेल्या जेवून बरं का. टमाट्याच्या चटणीचा बेत होता मस्तपैकी. मी जेवणार आता इथंच बसून. काय इथं जेवायचं आता मला. तर सगळ्या भाऊ बहिणींनी जेवायला या. परत म्हणताल पूनमताईने जेवायला बोलावलं नाही, तर जेवाय बोलावते तुम्हाला पण. चला, टमाट्याच्या चटणीचा बेत आहे, दाखवते तुम्हाला कसं काय येते टमाट्याच्या चटणीचा बेत. तर पुरी शाळेत गेल्यावर एकटीचाच असतोय बेत माझा, हो का? आहे का? छान असा टमाट्याच्या चटणीचा बेत आहे. सगळ्यांनी जेवायला या. खाणार आहे आता मी बेत टमाट्याच्या चटणीचा. वा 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 वा. ही चपाती रात्रीची गरम केली होती. चला जेवायला. बाजरीची भाकर आणि टमाटा चटणी. निवांत एकटीचं जेवण.
पातळ कालवण काही केलं नाही आज. गरम केली होती चपाती मी. चहाभर खायला तर शिळी चपाती गरम करून खारीवाणी लय कडक करायची, खारीवाणी लागते. एक नंबर बेत. चला जेवायला. कुणी काय काय बनवलं आज जेवणाचा बेत? पोरी असल्यावर मग हे असतं माझं. जेवतो आम्ही, पण पोरी गेल्या शाळेत गडबडीनं. आणि मला पहिल्यापासून सवय भाऊ बहिणीनं पटापटा जेवायची. घाईत, कारण माणूस कुठं काय कामाला ह्याला जायचं म्हणलं तरी असं घाईतच जेवतो. ती सवय लागली मला पहिल्यापासूनच घाईत जेवायची. तर मी जेवते अशीच. बाजरीच्या भाकरीला पातळ कालवण असतं तर छान लागलं असतं. चपाती बरोबर टमाटर चटणी भारी लागते, भाकरी बरोबर चांगली लागते, त्यात काय वाद नाही.
ह्याची रेसिपी एखाद दिवस दाखवीन तुम्हाला. रेसिपी दाखवायचे बंद केलेत ना भाऊ बहिणी. झणझणीत असा बेत एकटीचाच. विचार करायचा सोडून दिला सध्याच्याला मी. कुणाचा विचार करायचा नाही. खायचं प्यायचं आणि मस्त राहायचं. आता काय काय कमेंट करणारे मला म्हणतात नाटक करते, नाटक करते. तर त्यांच्या घरी पण भांडण भांडणं ही नाटकच असतात असं मला वाटतंय. आणि आपलं फुकटचं काय काय लईच ज्ञान वाटप करत असते त्या, जणू ह्यांच्या घरात कधी भांडणच होत नाही ती आणि ह्या लय दुधाच्या धुतलेल्याच आहेत अशा करते त्या काय काय बायका. पण असू द्या, युट्यूबवर आहे ते ना, संतांची कामं त्यांनी हातात घेतल्या. आणि दुसऱ्याने दिलेलं प्रवचन आणि ह्यांनी कमेंटमध्ये जी लोकांना वाईट वाईट बोलून दिलेलं ही काय ती ज्ञान. हम्म? असू दे, असू दे. खाण्यावर सुद्धा नावं ठेवते त्या.
जेवणाला सुद्धा नावं ठेवायचे. हा. हे दुखतं माझं जेवण करताना. चपाती जास्त वेळ चावायचे म्हणलं की. हे दुखतं, चावू वाटत नाही जास्त वेळ जेवण मला. चला भाऊ बहिणींनो, जेवण झालं माझं हो का. मस्त असं जेवण केलं. टमाटर चटणी, बाजरीची भाकर, चपाती. तर तुम्ही काय काय बेत बनवला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला.
वाव, झालेलं आहे जेवण माझं. चला मग, मस्तपैकी पोटभर केलं. आता म्हणतात काय काय तुला नुसतं काम नाही, खाऊन नुसतं झोपायचं काम आहे, तरी काय आता आराम करायचा आहे. जेवण झालंय, आता आराम. मस्त जेवण झालं भाऊ बहिणी. आ, तिखट लागलं. जेवणासाठी कराला मस्त असा बिंडकुळी डराव केल्यावानी. आपल्या बगीच्यातल्या भेंड्या तोडल्या सकाळी. बघा कशा कवळ्या लुसलुशीत आहे त्या, ताज्या ताज्या. हा, आपल्या बगीच्यातल्या आहे त्या.
चला मग भावा बहिणीनो, कसं काय वाटला जेवणाचा बेत नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.